महाराष्ट्रातून गेलेले रोजगार जर बघितले तर 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक ही महाराष्ट्रातून पळवण्यात आली. वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, एका पाठोपाठ एक प्रकल्प गेले. ही गुंतवणूक माझ्या भावांनो विचार करा, माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, बातमी लिहिताना पटकन 4 लाख कोटी, 4 वर किती शून्य सांगा. भावांना आपल्याला कळतच नाही 4 वर किती शून्य, पण माझ्या महाराष्ट्रातल्या कष्टानं शिकलेल्या तरुणाच्या आयुष्यात आणि त्याच्या भविष्यात जो शून्य निर्माण झालाय, कारण या 4 लाख कोटींच्या गुंतवणुकीतून लाखो मराठी तरुणांना रोजगार मिळणार होता. हा रोजगार हातोहात काढून गुजरातच्या हाती देण्यात आलाय. आणि त्यामुळे या महायुती सरकारची नीती असेल तर ती नीती महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करण्याची आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीमधली शिंदे शिवसेना असेल, गुलाबी जॅकेट घालून फिरणारी माणसं असतील, या सगळ्यांना आता टाटा बाय बाय करायची वेळ आहे.